श्रावण सोमवारचा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या दिवशी आपण महादेवांची सेवा उपासना करत असतो आणि या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा करून त्यांना बेलपत्र, धोत्र्याचे फूल, फळ अर्पण करत असतो. त्यांना आवडणारी पांढरी फुले तसेच शिवामुठ या दिवशी वाहिली जाते. अशा बऱ्याच गोष्टी आपण भगवान शिवशंकरांना अर्पण करून त्यांची सेवा, पूजा, आराधना करत असतो. आणि ज्याप्रमाणे आपण श्रावण सोमवारची पूजा अगदी भक्तिभावाने करत असतो, त्याचप्रमाणे आपण जेव्हाही पूजा उचलतो तर तेव्हा आपण बऱ्याच गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे किंवा आपण ज्या वस्तू भगवान शंकरांना अर्पण करत असतो तर त्या वस्तूंचं नक्की काय करावं किंवा उत्तर पूजा आपण कधी करावी, कशी करावी हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण सोमवारची उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी केली जाते. आणि जेव्हाही आपण श्रावण सोमवारी दिवा लावतो म्हणजे अखंड दिवा चालू राहील याची आपण नेहमीच काळजी घेत असतो. परंतु जरी दिवा विझला तरीही आपण दुसऱ्या दिवशी सकाळी दिवे प्रज्वलित करायचे आहे. तर मी आता इथे दिवे प्रज्वलित केलेले आहे आणि माझी सकाळची देवपूजा वगैरे आटोपून मी ही उत्तर पूजा करत आहे. तर आता आधी दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे, हळद कुंकू अक्षता वाहून. त्यानंतर आपण पूजेमध्ये जे काही आपण देवी देवता मांडलेल्या असतात तर त्यांची पूजा करून घ्यायची आहे. तर आता इथे सर्वप्रथम मी गणपती बाप्पांची पूजा करून घेतली, धूपदीप दाखवला. त्यानंतर भगवान शंकरांना आपण जसं आपण सोमवारच्या पूजेत करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला चंदन भस्म अर्पण करायचं, बेलपत्र फुलं वगैरे असतील तर ते अर्पण करायचे आहे आणि मनोभावे भगवान शंकरांची, गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आणि यावर्षी दुसऱ्या दिवशी मंगळवारी लगेच नागपंचमी होती, तर मी मंगळवारच्या दिवशी या पूजा मांडणीमध्येच नाग नरसोबाचा फोटो ठेवून नागपंचमीची पूजा करून घेतली होती. आणि आपण नागपंचमीची पूजा जरी आपण सेपरेट मांडली तरी ही पूजा आपल्याला संपूर्ण दिवसभर ठेवावी लागते. तर त्यामुळे मी मंगळवारी ही पूजा संपूर्ण दिवसभर ठेवली होती आणि बुधवारी सर्व पूजा म्हणजे बुधवारी मी ही उत्तर पूजा करत आहे. पण जेव्हाही आपण श्रावण सोमवारची पूजा करतो तर आपल्याला दुसऱ्या दिवशी मंगळवारीच आपल्याला सकाळी उत्तर पूजा करायची असते. तर आता इथे बघा, मी सर्वांना गंध, धूपदीप दाखवून सर्व देवी देवतांची इथे पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी म्हणजे मंगळवारच्या उत्तर पूजेच्या वेळेस आपल्याला दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. दही भात किंवा तुम्ही फक्त दुधाचाही नैवेद्य दाखवू शकतात. तर इथे मी दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपतीची आरती, भगवान शंकराची आरती म्हणायची आहे. तसेच जर तुम्हाला कथा वाचणं शक्य असेल तर तुम्ही कथा किंवा कहाणी ऐकू शकतात.
आरती कापूर आरती झाल्यानंतर हातात मी थोड्या अक्षता घेतलेल्या आहेत आणि हातात अक्षता घेऊन डोळे बंद करून आपल्या मनातल्या मनात आपल्या पूजा करताना आपल्याकडून काही चूकभूल झाली असेल किंवा आपल्याला काही प्रार्थना करायची असेल तर ती देवाजवळ आपल्याला प्रार्थना करायची आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि या ज्या हातातल्या अक्षता आहेत तर त्या आपण देवी देवतांवर टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण जे काही पूजा मांडणी केली आहे तर थोडं थोडं आपण म्हणजे देवांना हलवायचं आहे. आणि सर्व काही जे फोटो किंवा मूर्ती वगैरे आहे, आता गणपती बाप्पाची मूर्ती आहे तर ती लगेच आपल्या देवाऱ्यात ठेवायची आहे. शिवलिंग आहे तर ते देवाऱ्यात ठेवायचं आहे. फोटो असेल तर त्या जागच्या जागी या सर्व वस्तू ठेवून द्यायच्या आहेत. तर आता इथे मी सर्व एक एक वस्तू उचलून घेते. त्यानंतर पूजेमध्ये जे आपण फळं ठेवलेली असतात किंवा नैवेद्य दाखवलेला असतो तर तो घरातील सर्वांना प्रसाद म्हणून वाटप करायचा आहे. पूजेमध्ये आपण जे काही फुलं वापरलेली असतात तर ते निर्माल्यात तुम्ही टाकू शकतात किंवा आपल्या झाडांच्या कुंडीमध्ये त्याचा खत म्हणून वापर करू शकतो. पूजेमध्ये आपण जे काही फुलं वापरतो तर ते दुसऱ्या दिवशीसुद्धा अगदी ताजीतवानी असतात, तर त्यामुळे मला ते कधीच फेकू वाटत नाही. म्हणून मी माझ्या पद्धतीने या फुलांचा वापर रांगोळीमध्ये करत असते. म्हणजे देवासमोर आपण जे काही रांगोळी काढतो किंवा आपल्या अंगणात उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढतो तेव्हा या फुलांचा तुम्ही वापर करू शकता अगदी छान पद्धतीने. तर आता शिवपिंडीवर जे काही बेलपत्र वाहिलेले आहे तर ते बेलपत्र सुद्धा आपण प्रसाद म्हणून एक एक बेलपत्र घरातील सर्वांनी खायचं आहे. कारण बेलपत्राचे आपल्या आरोग्यासाठी किती फायदे आहेत म्हणजे हे सर्वांना माहीतच असेल. आणि याचा एक व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. बेलपत्र आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, तर बेलपत्रसुद्धा आपण प्रसाद म्हणून खायचं आहे किंवा जर जास्त असतील तर ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात. दर सोमवारी म्हणजे दर श्रावण सोमवारी शिवपिंडीवर वेगवेगळ्या धान्यांची shivamuth वाहिली जाते. तर दुसऱ्या दिवशी आपण जेव्हाही उत्तरपूजा करतो तर त्या धान्याचं म्हणजे त्या धान्यांमध्ये आपण अजून धान्य ॲड करून आपण एखाद्या गरीबाला किंवा मंदिरात दान करू शकतो. पण जेव्हाही आपण shivamuth वाहतो तर त्यावेळेस आपण त्यामध्ये पाणी टाकत असतो, म्हणजे ओलं धान्य आपण शिवपिंडीवर वाहत असतो, तर ते धान्य ओलं झाल्यामुळे कधी कधी ते खराब होऊ शकतो किंवा वास येऊ शकतो. अशा वेळेस आपल्याला जर दान करणं शक्य नसेल तर त्यावेळेस तुम्ही पक्ष्यांना हे दाणे किंवा धान्य टाकायचे आहेत. तर आता हे जे ताटामध्ये बरेच फुलं वगैरे काही ॲड झालेले आहेत तर ते मी फुलांच्या पाकळ्या काढून ते धान्य थोडं स्वच्छ करून घेईल आणि त्यानंतर मी ते पक्ष्यांना टाकणार आहे खाण्यासाठी. तर त्यानंतर हा फोटो आहे तर तो सुद्धा मी जागेवर ठेवून देणार आहे. आपण म्हणजे संपूर्ण श्रावण महिना आपण याची पूजा करत असतो नागनरसोबाच्या फोटोची. तसेच आपण सोमवारच्या दिवशी भगवान शिव शंकरांना अभिषेक करत असतो पाण्याने, पंचामृत किंवा दुधाने. जे आपण अभिषेक केलेलं पाणी वगैरे असेल तर ते सुद्धा आपण घरातील सर्वांना प्रसाद म्हणून वाटप करायचं आहे. किंवा जे उरलेलं पाणी वगैरे असेल तर ते तुम्ही झाडांना टाकायचं आहे, फक्त तुळशीमध्ये टाकायचं नाही. तुळस सोडून आपण इतर कोणत्याही झाडांना टाकू शकतो. तर आता इथे माझी संपूर्ण पूजा उचलून झालेली आहे. म्हणजे पाट, चौरंग, कापड, वस्त्र सर्व काही उचलून घ्यायचं आहे. आणि पूजेमध्ये जे काही आपण दिवे समय ठेवलेले असतात तर ते त्यामधील जोपर्यंत तेल संपत नाही आणि दिवे स्वतःहून विझत नाही तोपर्यंत दिवे आपल्याला तसेच त्या जागेवर ठेवून द्यायचे आहे. आणि आता एक समय मी इथे ठेवून देणार आहे पूजेच्या जागीच आणि एक समय जे आहे तर ते देवासमोर ठेवणार आहे. पण जोपर्यंत स्वतःहून विझत नाही, तेल संपत नाही तोपर्यंत दिवे आपल्याला चालू ठेवायचे आहेत आणि जागा आपल्याला ती झाडायची नाही. जेव्हा दिवा विझेल त्यानंतर आपण एखाद्या कापडाने जे काही फुलं वगैरे असतील किंवा थोडीशी जागा आपण पुसून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मंगळवारी उत्तरपूजा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला आणि खाली व्हिडिओच्या खाली एक हाईप ऑप्शन दिसेल तर ते सुद्धा प्रेस करा.